अहो, साईडला गाडी घातली त्यांनी. आता झाली चुकी तर थोडंसं टच झालंय ना, मग तुम्ही इन्शुरन्स मध्ये करून घ्या ना. अहो, तुमच्या गाडीची पण अवस्था काय साहेब? तुम्ही पोलीस आहेत, तुम्ही सर्वसामान्यांसाठी तुम्ही हे करताय, काम करताय आणि तुम्ही आता अशी गाडी ठेवताय, गाडीचा इन्शुरन्स नाही तुमच्या आणि तुम्ही सरळ सरळ दमदाट्या करताय माणसांना. ही गाडी कोण भरून देणार, काय करून देणार? आणि तुम्ही पोलीस स्टेशनला आम्हाला कशाच्या याच्यावरती नेणार आहे? हा, ते बघितलं मी ते.
जाम त्यांनी केले आणि ते समोर डिवायडर आहे, मला गाडी घालायची चान्सच नाहीये.
साहेब, यांच्या गाडीला ठोकली गाडी?
नाही ना, त्यांनी मागं घुसली माझ्या गाडी त्यांची, पण नॉर्मल त्यांची टच झाली माझ्या गाडीला तर बंपर मध्ये गाडी घुसली.
हा, तुमचा साहेब काय प्रश्न आहे आता नक्की तुम्ही सांगा ना. मी व्हिडिओ काढतोय तर काय असेल नक्की? तुम्हाला मोबाईल हात लावायचा अधिकार नाही तुम्हाला साहेब. एवढ्यात तुम्ही तुमच्या ह्या गाडीसाठी एवढे सगळे इथे गाडी आडवी लावली लावली आहे तुम्ही.
कुठलं लगेच हे करायचं, आम्हाला उडवलं, दुसऱ्याला उडवलं असतं, मग मग काय केलं असतं?
काय वॉरंट आहे का तुमच्याकडे? पोलीस स्टेशनला चला म्हणताय तुम्ही, मला म्हणताय पोलीस स्टेशनला चला, मोबाईल हात लावायचा प्रयत्न करताय तुम्ही.
बरं, मी त्यांना बोलतोय आज आज
मी पण मला अडचण आहे, मला आता लवकर घरी पोहोचायचंय आणि इथं सगळ्यांना त्रास होतोय, सगळ्यांना त्रास होतोय. कोणाची चुकी आहे? चुकी कोणाची चुकी आहे?
बरं ऐका, बरं ऐका, मी काय म्हणतोय,
हो, तुम्ही चला गाडीत, हो गाडीत चला, गाडी घालवा.
उद्या तुम्हाला ठोकणार गाडी.
साहेब तुमचं नाव काय? गणेश बाळासाहेब खेडकर, सुनील काजळे.
हा, पुढे जाम झालं सगळं मागं.